सध्या सर्वत्र सणाचं वातावरण आहे. सणवार असल्यावर घरात गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात किंवा बाजारातून मिठाईची खरेदी केली जाते. पण बऱ्याचदा ही मिठाई भेसळयुक्त असण्याची शक्यता असते, कारण भेसळयुक्त मिठाई डोळ्यांनी सहजपणे ओळखता येत नाही. परिणामी अशी मिठाई खाऊन विविध आजार उद्भवू शकतात. अशा परिस्थितीत मिठाई खरेदी करताना भेसळयुक्त मिठाई कशी ओळखायची हे जाणून घेऊयात. अनेकदा सणासुदीच्या काळात नफा मिळवण्यासाठी मिठाईमध्ये दूध, तूप, साखर आणि तुपाऐवजी बनावट गोष्टी मिसळल्या जातात. तसेच कित्येक वेळा केमिकल्स, हानिकारक रंग आणि स्वस्त तेल यांचा वापर केला जातो. जसे की दुधाऐवजी डिटर्जंट पावडर, तुपाऐवजी वनस्पती तेल किंवा पाम तेल, साखरेऐवजी स्वस्त गोड पदार्थ आणि रंग येण्यासाठी हानिकारक केमिकल्स. हे सर्व पदार्थ आरोग्यासाठी हानिकारक असतात. त्यामुळे बनावट मिठाई ओळखण्याच्या काही सोप्या टिप्स जाणून घेऊयात. नंबर एक, जर तुम्ही खरेदी करत असलेल्या मिठाईला खूप जास्त तेजस्वीपणा वाटत असेल तर समजून जावं की त्यात केमिकल्स मिक्स केलेले आहेत. खऱ्या मिठाईचा रंग हा हलका आणि नैसर्गिक असतो. नंबर दोन, खवा किंवा मावासारख्या पदार्थांमध्ये अनेकदा डिटर्जंट वापरण्यात येतं. जर तुम्ही गोड पदार्थ गरम पाण्यात टाकल्यावर त्यातून फेस जर येत असेल तर समजा की ही मिठाई भेसळयुक्त आहे. नंबर तीन, मिठाईमध्ये वनस्पती तेल मिक्स केलेलं असेल तर त्याची चव आणि सुगंध वेगळा येतो. नंबर चार, काही ठिकाणी मिठाई बनवताना साखरेऐवजी स्वीटनरचा वापर केला जातो, ज्याची चव थोडी कडवट असते. त्यामुळे तुम्ही खरेदी केलेली मिठाई चवीला कडवट असेल तर भेसळयुक्त मिठाई आहे असं समजावं. नंबर पाच, जर तुम्ही पॅक मिठाई खरेदी करत असाल तर त्यावरील लेबल चेक करायला विसरू नका. मिठाई खरेदी करताना त्यावर एफ एस एस ए आयचा टॅग पाहावा. पॅकेटवर मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपायरी डेट सुद्धा असते, ती सुद्धा चेक करावी. त्यामुळे मंडळी, सणवाराला मिठाई खरेदी करताना या गोष्टी नक्की तपासा आणि आपलं आरोग्य सुरक्षित ठेवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ओनली Maniniला जरूर सबस्क्राईब करा.